नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जतमध्ये बाबासाहेबांची जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती जत शहरासह तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. सकाळी प्रतिमेचं पूजन करण्यात आले. ध्वजारोहण करून मानवंदना देण्यात आली. राजकीय, सामाजिक, वैद्यकीय, महसूल, सहकार अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी बाबासाहेब यांना अभिवादन केले. सायंकाळी पारंपरिक वाद्य, ढोल ताशा, महामानवांच्या विचारांचे चित्ररथासह मोठ्या प्रमाणात जत शहरातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी काँग्रेस नेते विशाल पाटील, प्रांताधिकारी अजय कुमार नष्टे, आमदार विक्रमसिंह सावंत, माजी आमदार विलासराव जगताप, भाजपचे नेते डॉक्टर रवींद्र अरळी, तहसीलदार जीवन बनसोडे, माजी सभापती सुरेश शिंदे, बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे, पोलीस उपअधीक्षक सुनील साळुंखे, पोलीस निरीक्षक सूरज बिजली, बसपाचे अतुल कांबळे, माजी नगरसेवक भूपेंद्र कांबळे आदी उपस्थित होते. प्रास्ताविक व स्वागत रिपाईचे प्रदेश सहसचिव संजय कांबळे यांनी केले. यावेळी शिवकालीन इतिहासकार अभ्यासक प्राध्यापक श्रीमंत कोकाटे यांचे राष्ट्र उभारणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान या विषयावर व्याख्यान पार पडले. मार्गदर्शन करताना प्राध्यापक कोकाटे म्हणाले, घरची परिस्थिती नसताना बाबासाहेब शिकले. त्यांना स्वतःचं आयुष्य मोठ्या थाटात जगता आलं असतं, मात्र आपल्या गोरगरीब जनतेला न्याय देण्यासाठी त्यांनी आपले आयुष्य खर्ची घातले. त्यामुळे शेतकरी, कामगार, महिलांना सन्मान, शोषित, वंचित व समाजातील प्रत्येक घटकांना न्याय देण्यासाठी संविधानाच्या माध्यमातून राष्ट्र उभारणीचा पाया मजबूत रचला. यावेळी समितीचे अध्यक्ष विशाल संधी व उपाध्यक्ष रोहित झेंडे, ऋतुराज कांबळे, दरिकांत कांबळे, सुभाष कांबळे, स्वप्नील एदाळे यांच्यासह भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील अनेक तरुणांनी कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी प्रयत्न केला.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.